काही मुलं आपण अशी बघतो की खूप चांगली असतात, म्हणजे अगदी त्यांचा स्वभाव इतका छान असतो की तुमच्याशी आदरानं बोलणार, अगदी गोड बोलणार, तुम्हाला म्हणजे असं फोन केला तर पटकन उचलणार, असं म्हणजे अगदी छान मुलं असतात ती, अगदी तुम्हाला रिस्पेक्टफुल वागणारी. पण त्यामध्ये कसं असते की काही वेळेला अति आज्ञाधारी होऊन त्यात काही गोष्टी त्यांच्या चुकत असतात. कशा असतात चुकत, तर ते मी एक फरक सांगतो तुम्हाला की आता समजा एक मुलगा आणि मुलगी आहे आपल्या पाहुण्याची आणि ती सुट्टीसाठी आपल्या घरी आलेली आहेत, बहीण भाऊ आहेत. आणि आल्यानंतर आता कसं झालं की जेवण स्वयंपाक वगैरे केलेला आहे आणि स्वयंपाक केल्यानंतर ती काय म्हटलं की तो मुलगा आहे तो पहिला जेवला, सगळं व्यवस्थित जेवून तुझं तू गेला. मग मुलगी नंतर जेवायला बसली. बसल्यानंतर ती म्हटली की थोडंसं मीठ मला हवं. म्हणजे का कमी पडलं का जेवण? हो, जरासं कमी लागाले, थोडं द्या. मग ती मठ घेतली, त्याबरोबर तिनं व्यवस्थित पूर्ण जेवण केलं. मग ती काय म्हटली घरातली की दादानं का सांगितलं मीठ कमी आहे म्हणून, त्याला विचारलं तर ते म्हणलं नाही ठीक आहे ना, काय फारसं काय असं एवढं काय फरक पडत नाही, भाजीबरोबर केलं ॲडजस्ट आणि खाल्लं. पण जर त्यानं मीठ मागितलं असतं तर काय फरक पडला नसता ना, उलट त्याला जे जेवण होतं ते अधिक रुचकर लागलं असतं. पण त्याला तो दुसऱ्याला दुखवाय नको म्हणून तो अति जो आदर केला जातो त्याचा असाही काही वेळेला चुकीचाही होऊ शकतो. आता दुसरी एक उदाहरण सांगतो. समजा आता ती आता मुलगी आहे आणि तो मुलगा आहे, तर त्या जेवायला आल्यानंतर घरातल्याने म्हटलं अरे आज दादा आलाय जेवायला, मस्तपैकी त्याला भरली वांगी वगैरे करा आणि छानपैकी जेवण दे. तर तो काय म्हणणार, त्याला जरी भरली वांगी आवडत नसली तर ती म्हणणार हां ठीक आहे ठीक आहे करून देत ना रे, हां ठीक आहे ठीक आहे करून दे. बरं, केली वांगी, खाल्ला, जेवण वगैरे केला, झालं. मग त्याला आवडत होती पालकचं गरगट, पण त्यानं काय म्हणला की भरली वांगी आता करायला तर आपण कशाला उगाच हे बोला, गप्प बसला आणि खाल्ला. आता हीच गोष्ट दुसरी मुलगीच्या बाबतीत घडलेली सांगू की ती आली आणि त्यावेळी असंच झालं की अरे दिदी आल्या आणि छानपैकी आता पालकची भाजी आणल्या, गरगट वगैरे कर मस्तपैकी खाऊन देत मुलं गरगटीची भाजी छानपैकी. आणि तिला आवडत होती भरली वांगी, भ वांगी पण होती. मग तिनं काय केली, नाही गरगटपेक्षा दुसरं काय आहे का, अहो मग वांगी आहेत, हा मग वांगी चालतील मला, भरली वांगी आवडतात मला, चालतं, हा ते करूया, मग काय प्रॉब्लेम आहे, काय पण करायचंच आहे, तुझ्या आवडीचं काय असेल ते सांग ना, ते करूया. पटकन ते केलं, मग भरली वांगी मस्तपैकी तिनं खाल्ली, एन्जॉय केली, झालं. म्हणजे बघा फार काही आता आपण हे करत नसतो, चुकीचं काय वागत नसतो, पण तुम्हाला ज्यावेळी आपलं मत मांडायचा चान्स असतो तर त्यावेळी तुम्ही मांडा ना. असं काय नाही की आपण लादायचं नसतं मत, पण आपलं फिलिंग काय आहे ते सांगायला काय बिघडतं. आता ही दोन उदाहरणं मी जी दिली त्या मुलग्याची आणि मुलगी, त्यातून आपल्याला लक्षात येते दोघांनी, ती मुलगीसुद्धा व्यवस्थितच बोलत होती, ती कुठं काय फारसं असं हे बोलत नव्हती, फक्त तिनं आपल्या ज्या आवडी त्या गोड शब्दात सांगितल्या आणि त्या आपल्या प्राप्त केल्या. आणि ह्याला काय वाटलं की आपण आपल्या आवडी सांगायला गेलो तर त्यांना वाईट वाटेल, त्यापेक्षा गप्प बसूया. मग त्यांना काय वाईट वाटायचा प्रश्नच नव्हता. तुला जे आवडणार आहे ते त्यांना द्यायचं होतं. तू गप्प बसल्यामुळे उलट तुला जे आवडत नाही ते सुद्धा खायची पाळी आली. सांगायचा उद्देश आहे की तुम्ही नम्र असावं, चांगलं असावं सगळं, पण काही वेळेला ना, किंवा असं बोलताना सुद्धा बघा, तुम्ही काहीतरी डिस्कस करायला लागला तर आपण मोठी ज्यावेळी बोलत असत ना त्यावेळी ती जी चांगली गुड बॉय आहे आता मी जो सांगितलं तो ऐकणार, वा वा खरंच आहे तुमचं म्हणताय ते बरोबर आहे. आणि नंतर मग असं वाटणार की नाही ते मला मत ते पटत नव्हतं, पण आता कशाला यांना उगाच विरोध करा, हो म्हणायचं सोडून, असं नका करू. तर तुम्हाला एखादी गोष्ट त्यातली समोरचा व्यक्ती मोठा जरी असला आणि त्यातलं काहीतरी तुम्हाला आपलं मत मांडायचं नाही, मला त्याबद्दल असं वाटतं थोडं, ते कसं काय तुमचं मत आहे त्याबद्दल, मग ती पुढची व्यक्ती जर म्हणजे नाही ते का चूक आहे ते ते असं असं आहे, हां बरोबर आहे, मग ठीक आहे, मग ठीक आहे, असं तर तुम्ही बोललं पाहिजे ना. तुम्ही सगळंच हा हा म्हणत गेला तर काही वेळेला तुमच्याच काही बाबी तुम्हाला त्रासदायक ठरतात. त्रासदायक म्हणण्यापेक्षा तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळू शकतात, त्या तुम्ही टाळता ना. त्यामुळं त्यामुळं कसं आहे की तुम्ही गुड बॉयच असलं पाहिजे, गुड गर्लच असलं पाहिजे, पण तुम्ही काही गोष्टी बोलल्याही पाहिजेत. त्याला भांडा म्हणत नाही मी की तुम्ही हां नाही असं नाही, माझंच मत खरं आहे, असं चांगलं असं असं नाही आहे. गोड बोलून तुमचं मत व्यक्त करा. जसं मी आता या स्टोरीमध्ये सांगितलेलं आहे दोन बहीण भावांची, त्या पद्धतीनं तुम्ही बोललं पण पाहिजे. गोड आपलं मत मांडा, भले ते ॲक्सेप्ट करतील नाही करतील, नाही केलं तर राहिलं, किंवा ते पटवून देतील की तुमचं कसं त्यांचं कसं योग्य आहे, त्यामुळे तुम्हाला तर पटेल ना ते की हां मग बरोबर आहे असं तर म्हणशील ना. पण तुम्ही हां हाला हां म्हणा, हा ठीक आहे आणि सोडून द्या असं करू नका. त्यामुळे तुम्हालाही तुमचं समाधान होईल. तुम्हाला जे हवं ते खायला देत मिळत असेल तर तुम्ही न आवडतेल का खाता ना, जे आवडते ते मिळते तर ते घ्या ना, जे तुमचं मत आहे ते मांडा ना. तर अशा पद्धतीने तुम्ही चांगलं राहूनसुद्धा चांगल्या गोष्टी मिळवू शकता आणि ते मिळवा आणि बोला. काही वेळेला थोडंसं बोलायला काही हरकत नाही, बोललंच पाहिजे त्यावेळी. ते काय आपण जोरात बोलणं किंवा आपलाच मुद्दा ठाम असं करा असं म्हणत नाही मी, पण मांडा तर ना, कदाचित स्वीकारला जाईल तर ते तुमच्या दृष्टीने चांगलंच आहे आणि मोस्टली स्वीकारलाच जातो. Thank you.